कुणालाही पाठीशी घालू नका. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पोलिसांना निर्देश. शहरातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघातामुळे राज्यासह देशभरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेतील आरोपींना तातडीने जामीनही मिळाला, त्यामुळे नागरिकांमध्ये रोष आहे. वेदांत अगरवाल असं आरोपीचं नाव असून तो अल्पवयीन असल्याचं सांगितलं जातंय. या घटनेच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांशी फोनवरती संपर्क साधला आणि कुणालाही पाठीशी घालू नका असे निर्देश दिल्याची माहिती देण्यात आली आहे.
बिलकुल असं होणार नाही. मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची लापरवाही किंबहुना काही कुणाला पाठीशी घालण्याची आवश्यकता नाही, घातलं जाणार नाही. आणि जे जे काही नियमानुसार कायदेशीर कठोर कारवाई जी आहे यामध्ये होताना आपल्याला दिसेल आणि ती दिसते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. त्याप्रमाणे मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत. मी स्वतःच आपले राज्याचे मुख्य सचिव यांना सूचना दिलेल्या आहेत की निवडणूक विभाग जो आहे राज्याचा, त्याला ज्या काही गाईडलाईन्स आहेत या गाईडलाईनप्रमाणे मग उन्हासाठी थोडी सावली असेल, पिण्याचं पाणी असेल, ज्येष्ठांना बसायसाठी काही खुर्चीची व्यवस्था असेल आणि ज्या रांगा लांब लांब लागल्या त्याच्यामध्ये जे काही मतदानाची प्रक्रिया जी आहे ती अधिक वेगाने होण्याची आवश्यकता असते. त्यासाठी काल मी स्वतः कलेक्टर आणि निवडणूक विभागाशी सातत्याने चर्चा करत होतो आणि मी मुख्य सचिवांना सांगितलेलं आहे की उच्चस्तरीय चौकशी करा आणि काही जे काही नागरिकांना झालेला जो काही उन्हाचा त्रास आहे, काही लोकांना उन्हाच्या त्रासामुळे हॉस्पिटलाइज व्हावं लागलं, या सगळ्याचीच जी काही गैरसोय लोकांची झाली या बाबतीमध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांची कारवाई केली जाईल.